जय जिजाऊ, जय ज्योती, जय क्रांती. आज चोवीस सप्टेंबर चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर साली राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांनी आपल्या काही सत्यशोधकीय सहकाऱ्यांना सोबत घेऊन पुणे येथे सत्यशोधक समाजाची स्थापना केली. सर्व साक्षी जगतपती त्याला नकोच मध्यस्थी हे घोष वाक्य घेऊन सार्वजनिक सत्यधर्म हा सत्यशोधक समाजाचा प्रमाण ग्रंथ त्यांनी मांडला. समाजातील विशेष करून बहुजन समाजातील शूद्राती शूद्रातील यांच्यातील अज्ञान, अंधश्रद्धा, कर्मकांड, जातीय विषमता दूर व्हावी यासाठी राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले आणि त्यांच्या सहकार्यांनी सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून कार्य केलं. आपला जो बहुजन समाज आहे हा शारीरिक गुलामगिरीसोबतच मानसिक गुलामगिरीमध्ये होता. त्यामुळे त्यांनी सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून सत्याचा आग्रह धरणे, सत्याचा शोध घेणे, खाजगी व सार्वजनिक जीवनात सत्य आचरणात आणणे या सर्व गोष्टीचं पालन सत्यशोधकीय समाजातील कार्यकर्त्यांनी करावं असं त्यांनी सांगितलं. सत्यशोधकीय समाजामध्ये राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंनी सांगितलं की आपल्या सर्वांचाच निर्मिक निर्गुण निराकार एक आहे आणि आपल्याला भक्ती करायची असेल तर मध्यस्थाची पुरोहिताची आवश्यकता नाही आणि जातीने धर्माने कोणीही श्रेष्ठ होत नसून आपल्या ज्ञानामुळे, आपल्या गुणामुळे, आपल्या कर्तृत्वाने माणूस मोठा होतो हे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंनी सांगितलं. त्याच सोबत त्यांनी बहुजन समाजातील विवाह होत असताना सत्यशोधकीय विवाह सुरू करण्यासाठी सुरू केले. त्यामध्ये वधू वर आणि समाजाची एकमेकांना मान्यता असावी. म्हणजे अशा पद्धतीनं बहुजन समाजाचा उद्धार व्हावा यासाठी शिक्षणाचा आग्रह धरला, समाजातल्या वाईट गोष्टी नाकारल्या. आज राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांचे जे अनुयायी आहेत या सर्वच अनुयायांनी हे जे त्यांचे विचार आहेत हे प्रत्यक्ष अंगीकारावेत, आचरणात आणावेत आणि त्याच पद्धतीनं आपलं वर्तन ठेवावं. खरंच तरच राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांना विनम्र अभिवादन ठरेल.